या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
पारंपरिक पद्धतीने शेती करण्यापेक्षा कमी कष्टात जादा नफा मिळवून देणाऱ्या आधुनिक शेती करण्याकडे शेतकरी वळत आहे. सिन्नर तालुक्यात बऱ्याच शेतकऱ्यांना नावही माहीत नसलेल्या औषधी वनस्पती, जिरेनियम शेती व सुगंधित तेल इंडस्ट्रीजमध्ये यशाचे शिखर गाठणाऱ्या तालुक्यातील चास येथील भूमिपुत्र महेश बबनराव खैरनार, योगेश बबनराव खैरनार व दत्ता गोरक्षनाथ मुंगसे यांनी रविवार दिनांक 5 डिसेंबर रोजी या शेतीबद्दल एक दिवसीय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. निसर्गाचा लहरीपणा, पारंपरिक पिकांच्या उत्पादनातील आणि भावातील अनिश्चितता यातून मार्ग काढण्यासाठी प्रयोगशील शेतकरी नवनव्या पिकांच्या शोधात असतात. अत्तरे, सौंदर्य प्रसाधने यांच्या उत्पादनासाठी जिरेनियमच्या तेलाला मोठी मागणी आहे. सौंदर्य प्रसाधने उद्योगांच्या गरजेपैकी अवघे 5% जिरेनियम तेलाचे उत्पादन आपल्या भारत देशात होते. त्यामुळे सौंदर्य प्रसाधने उद्योग प्रामुख्याने आयात तेलावर अवलंबून आहे. केंद्रीय औषधी आणि सुगंधी वनस्पती संस्था यांच्या अहवालानुसार देशांतर्गत सौंदर्य प्रसाधने उद्योगाची सुगंधी तेलाची गरज सुमारे 250 टनाची आहे. त्यापैकी अवघे 10 टन तेलाचे उत्पादन आपल्या देशात होते. त्यामुळे भविष्यात जिरेनियम तेलाची मागणी वाढत राहणार असल्याचे लक्षात घेता तालुक्यातील चास येथील भूमिपुत्र, नाशिक येथील पॉवर डील इंडस्ट्रीचे डायरेक्टर महेश बबनराव खैरनार व योगेश बबनराव खैरनार यांनी चास येथे जिरेनियम शेतीची लागवड करत त्यातील प्रक्रिया आणि डिस्टिलेशन युनिटबद्दल अभ्यास करत ते यशस्वी केले. या शेतीबाबत इतरही शेतकरी बांधवांना माहिती व्हावी यासाठी त्यांनी तालुक्यातील चास येथील बबनराव खैरनार साहेब फार्म हाऊस रामवाडी येथे एक दिवसीय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करत उपस्थित बांधवांना माहिती दिली.
सगळ्यात जास्त होतो. दुसरा याचा उपयोग जो होतोय तो जे स्किन डिसीज आहेत, म्हणजे सोरायसिस पासून वेगवेगळे डिसीज आहे, त्याच्या ज्या क्रीम आणि औषधं आहेत त्यात ह्या घटकाचा उपयोग होतो. तिसरा ह्या घटकाचा जो उपयोग होतो आहे तो ज्या काही परफ्युमरी इंडस्ट्रीज आहेत, म्हणजे अत्तराचा बेस असं जिरेनियमचं एक दुसरं नाव आहे. म्हणजे जिरेनियमचे वेगवेगळे त्याचे उपयोग आहेत. मग त्यानंतर एक विचार असा आला की बा हे लावायचं तरी कसं. आता आम्ही तर लावलं, आम्ही जवळपास ते 6 रुपयांनी रोपं घेतले, ते नारायणगावरनं रोपं आले. त्यानंतर त्या रोपांचा आम्ही इथे सगळा काही तो लावल्यानंतर कळालं की नाही काही आमच्या वावरांमध्ये काही उनी आणि उदई नावाचा एक प्रकार भरपूर असतो, तर त्यामुळे काही थोडीशी रोपांची मर पण झाली. मग कळालं की नाही उनीसाठी काय केलं पाहिजे. त्यानंतर मग थोडं चिकित्सक नजरेने आम्ही थोडा एक वेगळा विचार केला की रोप घेतलं जातं तर सगळेजण काय करतात, हा सगळा पूर्णपणे हा पाला असा सगळा तोडला जातो. तुम्ही कुठे पाहिलं असेल तर असा पूर्ण पाला तोडून फक्त एवढं काडी लावली जाते. आता मी एक साधा विचार केला, एक छोटासा विचार, की एखाद्या गोष्टीचे हातपाय सगळे तोडल्यानंतर ती गोष्ट जखमी केली आपण, आणि जखमी केल्यानंतर तिला आपण म्हणायचंय की आता तुला जगायचंय, त्याला फक्त एवढाच शेंडा ठेवतात नर्सरीमध्ये. आम्ही तोही पराक्रम करून बघितला तर नर्सरीमध्ये रोपांचं जगण्याचं प्रमाण फार कमी होतं. मग मी फक्त असा एक विचार केला की हा सगळा जर असा पूर्ण गोंडाच आहे पूर्णपणे, आपण पूर्ण कडक काडी घेऊ, पूर्ण गोंडा घेऊ, खालचे दोन पानं कट करून फक्त असाचे असे ही काडी लावून बघूया. गंमत तुम्हाला सांगतो की 15 दिवसामध्ये त्याला अक्षरशः 2-2 इंचाचे पांढरे मुळं फुटले. मी म्हणलो आता कोणाला विचारायची गरज नाही, आपला प्रयोग आपल्याला सक्सेस झालाय. माझ्या मते इथं माझे भरपूर मित्रमंडळी आहेत की त्यांनी सगळ्यांनी या डोळ्यांनी पाहिलं. मी एक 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 करत 7 वावरांमध्ये हा सगळा काही प्रकार चालू केला लावायचा. 100% सक्सेस झाल्यावर मित्रमंडळींना सांगितलं माझं वावर आहे, रोपं कट करा तुम्ही आणि तुम्ही लावा. भगवंताच्या कृपेने मला एक आनंद वाटतो की माझं 8 ते 9 एकर क्षेत्रफळ आहे आणि आजूबाजूला सगळीकडे मिळून 12 ते 14 एकर पर्यंत क्षेत्रफळात जिरेनियमची लागवड झालेली आहे. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश एवढाच सांगतो, केळकर अँड केळकर कंपनीला माझ्यासारख्या आपल्यासारख्या 40 ते 50 कंपन्या मिळून आज 1 ते 1.25 टन तेल देत आहे. किती? 1 ते 1.25 टन. स्वतः केळकर अँड केळकर कंपनीचं कन्झम्पशन 30 टन पर मंथ आहे. 30 टन म्हणजे भीतीजोगं तर काही वातावरण नाही. मला असं वाटतं अर्धा महाराष्ट्र पिकला तरी जिरेनियमचं तेल आपल्याला तेवढी गरज आहे, त्याचा उपयोग भरपूर आहे. आता एक उलटा विचार मनामध्ये आला की यार आपण जर हे करतोय, आता सध्या देश कुठून आणतोय? देश चायनातून इम्पोर्ट करतोय. आताच एक 4 दिवसापूर्वी खबर आली होती की चायनाने थोडे रेट कमी केले, बट नॅचरली ते करणार, कारण त्यांच्या शेतकऱ्यांवर आज आपण लावतोय म्हणजे त्यांच्या पोटावर पाय पडतोय. त्यांनी थोडासा मागच्या परवा काहीतरी 1000 रुपये रेट काहीतरी कमी केला इंटरनॅशनली, आनंदाची गोष्ट आहे. पण आज आपल्याकडे सक्सेस होते, नारायणगावमध्ये सक्सेस झालंय, आज सोलापूरमध्ये सक्सेस झालंय, आपल्या इलाक्यात सक्सेस झालंय. माझी अशी अपेक्षा आहे ना की ह्याचं क्लस्टर बनलं पाहिजे. हा एवढा प्रोजेक्ट आहे ना, हा गावाच्या एका कोपऱ्यामध्ये जरी मटेरियल पिकलं ना तर तेवढ्या पुरता सफिशियंट आहे. एका गावाला आपल्याला असं क्लस्टर बनवलं तर 4-5 प्रोजेक्ट लावता येऊ शकतात, एवढा याच्यात स्कोप आहे. आणि हे सांगण्यामागचा उद्देश एवढाच की याला खत लागत नाही, याला ही नॅचरल सुगंधी वनस्पती आहे.
याच्यामध्ये फक्त लागतंय ते लागतंय जीवामृत लागतंय. माझा आजपर्यंत जितक्या लोकांशी अभ्यास आहे किंवा थोडाफार जो स्टडी केलाय त्याला आपण जीवामृत बनवलं पाहिजे. मी आनंदाने तुम्हाला सांगू इच्छितोय की माझ्या मित्रपरिवारात तिघा जणांना मी अक्षरशः पुढं घातलंय. त्याच्यात मारुती आहे, संपतराव आहे, इकडे दत्ता आहे, की तुमच्याकडे गायी आहेत, आपण जीवामृत बनवू, नॅचरल शेतीकडे जाऊ. आज अनफॉर्च्युनेटली सगळेजण चुकीचे औषधं, पेस्टिसाइड मारून आपण आजारी पाडतोय. आपल्याला वाटतंय की दुकानं चालतायत, सगळं चालतंय, पण घराघरामध्ये आजार डोकावलेला आहे. 4 ते 5 लोकांमध्ये शुगर आलेली आहे. त्या सगळ्याला जर असेल तर ही एक सेंद्रिय शेती आहे, याला रासायनिक खतांचा उपयोग लागत नाही. लाखात विकलं जातं, कारण 5 टन पाकळ्यांपासून 1 लिटर तेल निघतंय. पण त्याला PLC control, continuous light पाहिजे. इथले प्रश्न वेगळे, तिथे लाईटचेच प्रश्न मोठे, येत नाही प्रश्न. काही जिरेनियम मध्ये ऍव्हरेज चांगलं निघेल, काहींमध्ये कमी निघेल, पण तरीही आपल्याला सगळ्यांना एक सारखीच वागणूक द्यायला लागेल, नाहीतर त्याच्यामुळे छोटे मोठे वादविवाद होतील. दरवेळेस उद्योग वाईट नसतो, त्याच्यातल्या ज्या काही चुकीच्या गैरसमजांमुळे त्या उद्योगाला बदनाम झालं जातं. अरे जिरेनियम मध्ये गंमत काय झाली माहिती का, प्रत्येकाने फक्त काडी विकायचा आणि ते रोपं विकायचा धंदा चालू केला. ही एक आर्ट आहे, ही लावायचं कसं आहे, त्या तेल कधी निघणार आहे, त्याला पाणी कमीत कमी पाहिजे आहे, रासायनिक आणि विषमुक्त शेती पाहिजे, याला रासायनिक खतांचा मारा द्यायचा नाहीये. अजून छोटासा अभिनव प्रकल्प आम्ही विचार केला की द्राक्षामध्ये सुद्धा 2 झाडांमध्ये जागा आहे, त्याच्यात टाकलं तर काय होईल, याचा चोथ्यामुळे आणि याच्या पाल्यामुळे, याच्या आरोमामुळे काहीतरी काही आजार जे येत असतील झाडांना ते कमी होतील. मी ऑलरेडी द्राक्ष शेती करतोय, आम्ही ऑलमोस्ट फवारे यावेळी माझी बाग तुम्ही बघा, निग्लिजिबल माझ्या बंधूंनी त्याच्यावर खर्च केला. म्हणून नकोच मारू काही, निसर्गाने खाली दिलेलं असेल ना, का ते तण दिलं असेल ते निसर्गाने दिले, ते मी तू तयार केलंय का? त्याचे काहीतरी निसर्गामध्ये काहीतरी कीटक मिटक त्याच्यात ते अटकून बसत असतील की जे पुढे तुझे फवारे दोन वाचून देतील. आज सगळ्या गोष्टी फक्त एकदम ह्याच्यात केल्या आहेत, तुम्ही बगीचे बघा. काही कष्ट न करता सुद्धा शेती चांगली करता येते. प्रोसेसिंग आपल्या दारात आणू आणि स्वावलंबी बनून आपल्या बाजारपेठ आपण तयार करू.
जिरेनियमच्या लागवडीतून एका वर्षाला एकेरी 2.5 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकते. 5 एकर क्षेत्रावर जिरेनियमची लागवड केली तर प्रति महिना सरासरी 1 लाख रुपये निव्वळ नफा उत्पादकाला मिळू शकतो. म्हणूनच त्यांना उपस्थित शेतकऱ्यांनी शिवार फेरीतून त्याबाबत माहिती दिली. यावेळी त्यांच्या या प्रयोगाला प्रेरित होऊन जिरेनियमची शेती करणाऱ्या बांधवांनी याबाबत आपले अनुभव कथन केले.
माझं नाव मारुती एकनाथ बाबड.
राहणार चास. माझे मित्र महेश खैरनार यांनी चासमध्ये जेरेनियम शेतीबद्दलचे अनेक नवनवीन उपक्रम राबवले आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेऊन आमच्याकडे मी सुद्धा आणि माझे मित्र संपत का भाबड आणि दत्ता मुंगसे यांनी पण आम्ही त्यांची प्रेरणा घेऊन जेरेनियमची शेती वाटचाल केलेली आहे. आणि जेरेनियमच्या संदर्भामध्ये आम्ही एक एक नवनवीन उपक्रम या संदर्भात राबवत आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे की या शेतीला कमीत कमी खर्च आणि कमीत कमी म्हणजे फवाऱ्यांचा जो खर्च आहे तो फार कमी आहे. त्याच्यानंतर लागवडीला जो खर्च आहे स्टार्टला तो जर पकडला तर नंतरचा खर्च एकदमच कमी आहे. आणि शेतीला जो आपण बाकीच्या मालांना आणि पिकांना जो खर्च करतोय तो अतिशय अतिरिक्त झाला. निसर्गाचा असमतोल असल्यामुळे बाकीची शेती तोट्यात चाललेली आहे आणि ही शेती तशी त्या निमित्त त्या दृष्टिकोनातून फायद्याची आहे. आता काकड साहेब आलेले या प्लॉटवरती बघायला, काकड साहेब सुद्धा या जेरेनियमच्या संदर्भात विचार करून राहिले आणि लागवडीचा त्यांचा मानस आहे. दुसरी गोष्ट, हा माझा प्लॉट साधारणतः 90 दिवसाचा आहे आणि हा 120 दिवसानंतर कटिंग होईल आणि कटिंग झाल्यानंतर आमचेच मित्र महेश खैरनार यांच्याकडे तो ऑइल काढण्यासाठी मी जवळच आमचं ट्रान्सपोर्ट सुद्धा हार्वेस्टिंग झाल्यानंतर ट्रान्सपोर्ट खर्च सुद्धा वाचणार आहे. आणि एवढ्या परिसराच्या जवळचा म्हणजे प्लॉट असल्यामुळे आणि प्लांट जवळ असल्यामुळे शेतकऱ्यांना तो फायदेशीर असणार आहे. आणि हमीभाव सुद्धा त्यांनी याच्यामध्ये ठरवून दिलेला आहे 6,000 रुपयाच्या अराउंड टनेजला. आणि प्लॉटवरती हार्वेस्टिंग तुम्हाला जर दुसऱ्या प्लॉटची लागवड करायची त्याच्यामध्ये त्यांनी 1 रुपया पर काडी हा हिशोबाने स्टंप प्रमाणे काडी ती सुद्धा आम्ही तुम्हाला पुरू शकतो.
आणि जिरेनियम शेती हे चासामधले महेश खैरनार यांनी जो काही एक परिसंवाद आयोजित केला होता त्याच्यामधून एक नक्कीच त्यांचं सर्व आम्ही ऐकलं आणि त्याच्यातून एक नक्कीच एक आम्हाला दिशा मिळाली की जिरेनियम लागवड आणि त्याचे कोणत्याही शेतीच्या मालाला त्याचं जर मार्केट उपलब्ध असेल तरच ती शेती फायद्यात येऊ शकते. तर याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की 6,000 रुपये प्रति टन या दराने जो काही जिरेनियम आपण लावू त्याच्यातला तो जो त्यांना लागणारा जे वरचा भाग आहे पोर्शन आपण कटिंग करून आणतो तो ते 6,000 रुपये प्रति टनाने घेणार. तर अशी एक दर्जेदार आणि चांगलं म्हणजे हे जे सुगंधी प्रॉडक्ट जे तयार होणार आहे त्याच्यातून ते बाहेर परदेशात वगैरे विकणार आहे आणि त्यामुळं हा जो व्यवसाय किंवा ही जी इंडस्ट्री आहे ही शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे. त्याला लागणारं रॉ मटेरियल आपण जर त्यांना दिलं तर ते आपल्याला एक प्रकारचा निश्चित असा साखर कारखान्याप्रमाणे हमी भाव देणार आहे. आणि त्यामुळं आज ह्या आतबट्ट्यातली शेती करून माणूस फार म्हणजे आज थकलेला आहे. वातावरणातील बदल होत चाललेले आहे. तुम्ही कोणत्या प्रकारची शेती करायला गेली तर आज कधी पाऊस, कधी थंडी, कधी एकदम ऊन याच्यामध्ये शेतीवर अनेक प्रकारचे रोग त्याच्या मालांवर येत आहेत आणि त्यामुळे शेतीला आज शेतकरी वर्ग कंटाळला आहे. तर तिथं अशा प्रकारे जिरेनियमच्या शेतीचा जर आपण प्रयोग केला तर तो निश्चितपणे यशस्वी होईल असं आज मला वाटतं आणि झालेलं आहे. म्हणजे इथं जर आपण बघितलं तर इतकं सुंदर जिरेनियमचं प्लांटेशन झालेलं आहे आणि हे इथं त्यांना तर अर्धा किलोमीटरवरच त्यांना तो प्लांट आहे की जो ऑइल तयार करतो, महेश खैरनारांनी जो टाकलेला आहे. तर अशा प्रकारे या परिसरातील आणि आपल्या सिन्नर तालुक्यातील जर लोकांनी जिरेनियम शेतीचा जर प्रयोग केला तर हा प्लांटही व्यवस्थित चालेल आणि लोकांना एक ठाम हमीभाव शेतीतून मिळेल आणि त्यांची आर्थिक उन्नती होईल असा माझा ठाम विश्वास आहे. आणि त्यांच्या या प्रयत्नाला आपण सर्व सिन्नर तालुक्यातील शेतकरी वर्गाने साथ द्यावी असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
मी संपत माधव भाबड, मुक्काम पोस्ट चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी 1 एकर जिरेनियम लावलेला आहे. 3 फुटाचं सरीचं अंतर आहे आणि 2 झाडामधील अंतर 1.5 फूट घेतलं आणि हा 3.25 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि 15 दिवसात तो आता हार्वेस्टिंगला येणार आहे. आणि या प्लॉटचे हार्वेस्टिंग आमचे मित्र महेश साहेब खैरनार हे करणार आहेत.
तर माझा परिचय देतो. बाळासाहेब रबाजी सानप, मुक्काम पोस्ट चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. इथे मी एक 10 गुंठ्याचा एक प्लांट तयार केलेला आहे जिरेमेल शेतीचा. त्याचं रोप तयार करायचं, नंतर त्याची हळूहळू हळूहळू शेती प्लांट वाढवणारच आहे मी तो. कारण आता आमच्या गावामध्ये महेश बबनराव खैरनार यांचा नवीन प्लांट तयार केलेला आहे त्यांनी आणि अर्धा किलोमीटरच अंतरावर मला ते हार्वेस्टिंगला फार वाहतुकीला जवळ आहे आणि तो प्लांट तयार झालेला आहे. अर्थात आमच्या आजूबाजूच्या मळ्यामध्ये भरपूर मोठं प्लांट तयार झालेली. या प्लांटची सगळी आयडिया आम्हाला आमचे सहकार्य पाटील साहेब यांनी पण फार मदत केलेली आहे आणि या पाटील साहेबांमुळे आम्ही या जिरामेल शेतीकडे महेश साहेबांमुळे या दोन्ही व्यक्तींमुळे आम्हाला फार मोठं ज्ञान मिळालं आहे. या ज्ञानाचा आम्ही फायदा घेऊन आणि आमच्या ह्या चनकाई माता ग्रुपमध्ये किंवा चनकाई माता मळा या परिसरामध्ये आम्ही मारुती भाबड, संपत भाबड आणि बाळासाहेब सानप आम्ही तिघां मिळून हे हळूहळू प्लॅन्ट उभा केला. आणि या प्लॅनचा मूळ फायदा म्हणजे आम्हाला सगळे हे कांदे वांगे बटाटे बंद करण्यापेक्षा, हे खर्चेच जाण्यापेक्षा त्यापेक्षा आपण जिरेमेल शेतीकडे वळू आणि काही ना फुल ना फुलाची पाकळी आपल्याला मिळत जाईल. ह्या उद्देशाने आपण ह्या आपल्या मित्रपरिवाराला आणि चांगल्या योग्य असे मोठमोठेले शेतकरी असतील यांना सुद्धा आपण सल्ला देऊ शकतो की तुम्ही पण जिरेमेल शेती लावा आणि आपल्या मुलांना बी सुख समाधानाचं डॉक्टर इंजिनियर बनवा आणि याच्यात फार मोठा पैसा आहे. हे सगळं सुख जेव्हा भेटेल तेव्हाच आपल्याला हे सर्व समाधान वाटेल. पण आपण जे काम कोब्या वांगे बटाटे लाईत बसलो त्याच्यामध्ये आपल्याला पैसा नाही व आपण आणखीन कर्जबाजारी होतोय. लोक सिन्नर तालुक्यामध्ये कोबी कर्ज, डाळिंब कर्ज, द्राक्ष कर्ज सगळं करूनही बी लोक आत्महत्या करतात. त्यापेक्षा एक रुपया हा खर्च औषधाचा खर्च न करता जिरेमेल शेतीवर जर तुम्ही प्लांट जर चांगलं व्यवस्थित केली तर त्याला एक रुपया पण सुद्धा खर्च येत नाही. आता मी अर्धा गुंठाच लावलेला आहे, पण तरी सॉरी आपण मी हे 10 पान लावलेलं आहे. या प्लांटमध्ये मी आतापर्यंत फक्त एक ते 2 ते 3 हजार रुपयाचा खर्च केलेला आहे फक्त. तो पण कसा केला आहे, ड्रिप केलेलं आहे, आणि 1 रुपया काडीने रोप आणलेलं आहे बस. याच्या व्यतिरिक्त मी 1 रुपयाचा सुद्धा रासायनिक खतं सुद्धा वापरेल नाही आणि औषधं पण साईड इफेक्ट वापरलेली नाही. हे आपल्या गाईच्या शेण आणि गाईचं गोमतीर याची स्लरी बनवून त्याला दिले, मारलेलं आहे पंपानी आणि त्याच्यावरच माझा प्लांट सक्सेस झाला आहे. आणि एवढं बोलून मी माझे शब्द थांबतो.
जो जिरेनियमचा आम्ही प्लॉट लावलेला आहे, साधारण या प्लॉटला 8 ते 10 दिवस झाले, परंतु 8 ते 10 दिवसामध्ये यांनी मुळीला ताकद लावलेली, याला मुळी यायला लागलेली आणि 8 ते 10 दिवसात यानं मुळी धरली आणि काडी लावलेली. 1 रुपया प्रति 1 रुपया काडीनं आम्ही हे बियाणं आणलेलं आहे. आणि आम्हाला या जो समोर प्लॉट दिसतोय हा 4 ते 5 एकरचा प्लॉट आहे, हा पूर्ण करायचा असून याची आम्हाला चांगली जाणीव झालेली आहे.
यावेळी प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये प्रति टनाला हमीभाव मिळवून देण्याबाबत करारनामा देखील करून देण्यात आला. सिन्नर तालुक्यातील चास, नांदूर शिंगोटे, दोडी, गोंदे, दापूर आदी ठिकाणी सुगंधी वनस्पती जिरेनियम शेती केंद्र बनत आहे. त्यामुळे या मार्गदर्शन शिबिराला 300हून अधिक शेतकरी बांधवांनी आपला सहभाग नोंदविला. तर हा उपक्रम प्रत्यक्ष पाहण्यासाठी नांदूर शिंगोटे येथील दत्ता मुंगसे, संजय आव्हाड, आनंदराव शेळके, संजय शेळके, चास येथील बबन काशीनाथ खैरनार, नितीन बिडगर, संपतराव माधव भाबड, मारुती एकनाथ भाबड, अशोक गोसावी, बन्सी सहाने आदींसह मान्यवर उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
योगेश बबनराव खैरनार. आमचा हा जे जिरेनियम प्रकल्प आता कार्यान्वित झाला, तर ह्याच्यामध्ये 500 किलो पाला ह्या टँकमध्ये भरला जातो कुकरमध्ये, आणि तिकडच्या बाजूने जो बॉयलर आहे त्याची स्टीम 100 डिग्रीची आल्यानंतर मग फर्दर डिस्टिलेशन प्रोसेस इथे सुरू होते आणि साधारणतः ह्या सर्व प्रक्रियेला साधारणतः 3-3.5 तास लागतात.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.